बरोबर.
हे लेअर आहे ना, जवळजवळ 10-10 प्रमाणात लेअर झालेले आहेत.
हां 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 हां.
2 3 4 5 6 7 8 9
एक 10 एक लेअर आले त्याला, है ना.
लेअर. हा,
खतांच्या किमतीमध्ये
खतांच्या किमतीमध्ये जवळजवळ ते पण 40% फरक आहे, किमती कमी आहेत, कमी होत आहे आणि याच्याने शक्यतो उत्पन्न वाढण्याची मला चान्सेस जास्त दिसतात.
किमती कमी आहेत, त्यामुळे खर्च तुमचा कमी होतो आहे. बरोबर. हां, ह्याच्यावर तुम्ही प्लांट बेटर घेतलं होतं का आपलं?
हो, कडू घेतले होते.
प्लांट बेटर कडू घेतलं होतं ना?
हो.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला बाकी कोणता अटॅक वाटतोय का किडींचा?
त्याच्यानंतर मला किडीचा अटॅक अजिबात दिसत नाही. मावा वगैरे तुम्ही पाहिले स्वतः, तर मावा तर अजिबात तर काही दिसत नाही आहे.
हां, हो, बरोबर. नमस्कार सर.
नमस्कार,
तुमचं गाव, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समीर तानाजी ढोले, मी राहणार येणेरे. माझा मोबाईल नंबर आहे 9096089009.
बरं, तुम्ही आता हे कांद्यासाठी आपली खतं वापरलीत.
हो,
काय काय तुम्ही वापरले?
मी आत्ता बघा हे पहिल्यांदा खुरपणी झाल्यानंतर सॉईल केअर म्हणून नावाचं एक औषध वापरले, फास्ट ग्रो एक वापरले आणि ओनियन पॉवर म्हणून एक वापरलेले आहे.
हां, बरोबर. मग तुम्ही आता सॉईल केअर खालून सोडलं मुळीला आणि त्याच्याबरोबर मायक्रोरायझा दिला होता का?
हो, खालून सोडलेलं आहे. त्याच्या
मायकोकिंग
मायक्रो किंग दिलं होतं पहिले.
मायकोल किंग, हो हो, खालून सोडलं.
मायकोकिंग खालून सोडलं होतं, बरोबर. मग आता तुम्ही ह्याच्यामध्ये तुमची कांद्याची वाढ आहे नाही का, किंवा त्याची मुळी सॉईल केअर सोडल्यानंतर त्याची मुळी आपल्याला चेक करायची वाढली का?
हां, सॉईल केअर सोडल्यानंतर हे बघा, तर इथं तुम्हाला दिसण्यात येईल का मुळे खूप म्हणजे खूपच वाढलेले आहे.
हां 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 हां
अन्य सोडल्यानंतर मी वरच्या वराला मारलेलं आहे, परंतु सोडलेलं आहे, परंतु त्याची काही एवढी मुळी नाही आहे.
हां हां हां
परंतु हे सोडल्यानंतर याची मुळी भरपूर मोठी झालेली आहे आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
बरं बरं बरं. आता तुम्ही याला फवारणीमधून काय घेतले?
फवारणीमधून हे फास्ट ग्रो म्हणून घेतलेलं आहे आणि ओनियन पॉवर एक म्हणून घेतलेलं आहे.
ओनियन. आणि आपलं स्टिकर आहे ना?
आणि एक स्टिकर घेतलेलं आहे.
हां हां बरं.
हे स्टिकर आहे.
स्टिकरचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
स्टिकरचा रिझल्ट एकदम बेस्ट आहे.
हां.
त्याने एकदम पात आहे का कडकच्या कडक राहते आणि हो, पात एकदम कडकच्या कडक राहते आणि सरळच उभे राहतात ते.
सिलिकॉन बेस आहे आपलं, सिलिकॉन बेस आहे. स्प्रेडर चांगले आहे.
आणि पुढे मुड आपलेले तुम्हाला दिसतील नाही आता.
हां हां बरं बरं. हो हो हो, तसं कुठे दिसतच नाही.
हो.
मग ह्याच्यावर तुम्ही प्लांट बेटर घेतलं होतं का आपलं?
हो, कडू घेतले होते.
प्लांट बेटर कडू घेतलं होतं ना?
हो.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला बाकी कोणता अटॅक वाटतोय का किडींचा?
त्याच्यानंतर मला किडीचा अटॅक अजिबात दिसत नाही. मावा वगैरे तुम्ही पाहिले स्वतः तर मावा तर अजिबात तर काही दिसत नाही आहे.
हां हो, बरोबर.
आणि त्याचे जे पानाचं लीफ आहे ते भरपूर प्रमाणामध्ये वाढलेले आहे.
हां हां
3 ते 4 असतात, परंतु 7-7 8-8 लेअर झालेले आहेत त्याचे.
हां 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 हां
जर हाच कांदा जर कटिंग केल्यानंतर जे लेअर असतात त्या 7 ते 8 लेअरमध्ये कांदा येतील.
बरं बरं बरं. हां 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 बरोबर.
हे लेअर आहे ना, जवळजवळ 10-10 प्रमाणात लेअर झालेले आहेत.
हां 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 हां.
2 3 4 5 6 7 8 9
एक 10 एक लेअर आले त्याला, है ना?
लेअर. हा
आणि तुम्ही आता रेग्युलर प्रत्येक वर्षी करताय कांदा, तुम्हाला आपली ही फवारणी किंवा खाली खतं सोडली त्याच्यानंतर असं वेगळं काय वाटतंय?
हो हो. वेगळं मला उत्पन्न वाढण्याची शक्यता वाटते त्याच्यात.
हां, किती महिन्यांचा आहे हा?
हा साधारणतः एक महिना आणि 5 दिवसाचे कांदे झालेले आहेत.
मग तुमच्या बरोबरीमध्ये कांदा दुसरा कोणाचा आहे का इथं?
इतर तुलनेत आता आपण पाहू शकता गेल्यानंतर त्याची तुलनेची वाढ झालेली नाही आणि आपले कांदे त्याच एका दिवशीची लागवड आहे तर त्याची भरपूर प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे.
हां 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 हां.
कांदे पण सरळ एकदम आणि पूर्ण हिरवेगार कांदे आहेत.
ग्रीनरी हिरवेगार आहेत, म्हणजे शेंड्यापर्यंत हिरवागार आहे, है ना?
हो हो
बाकी कोणता अटॅक पण नाही.
नाही.
तरी तुम्ही सॉईल केअर आणि फवारणीच फक्त झाली आहे.
हो
तुम्ही बेसल डोस जर दिला असता पहिल्यापासून तर मग तो ह्याच्यापेक्षा बेस्ट.
हो. तर याच्यापेक्षा बेस्ट रिझल्ट आला असता, बेस्ट रिझल्ट आला असता.
आता तुमचा एवढ्या दिवसांचा कांदा आहे, रेग्युलर म्हणजे रेग्युलर तुम्ही करता, त्याच्यापेक्षा आत्ता तुम्हाला ग्रोथमध्ये किती फरक जाणवतोय?
हो, जवळजवळ त्या फवारणी आणि त्या औषधामध्ये आणि ह्या औषधामध्ये जवळजवळ 40% जरी फरक मला बेस्ट वाटत आहे, वाढ दिसते.
40% ग्रोथमध्ये वाढ वाटते. आणि खतांच्या किमतीमध्ये
खतांच्या किमतीमध्ये जवळजवळ ते पण 40% फरक आहे, किमती कमी आहेत, कमी होत आहे आणि याच्याने शक्यतो उत्पन्न वाढण्याची मला चान्सेस जास्त दिसतात.
किमती कमी आहेत, म्हणजे खर्च तुमचा कमी होतो आहे. बरोबर. हां, आता तुम्ही प्लांट बेटर जे वापरले नाही का, आता ते आपले इन्सेक्टिसाईडमध्ये येतं पण ऑर्गॅनिक बेस आहे नाही का.
हां हो हां
आता त्या बाकी मार्केटमधल्या रासायनिक खताचे जे इन्सेक्टिसाईड आहेत त्याच्यामध्ये त्याचा रिझल्ट आणि त्याचा खर्च काय फरक आहे?
हां. खर्चाच्या तुलनेत ही बेस्टच औषध आहे आणि हे औषध वापरल्यामुळं खर्च व कमी प्रमाणात होऊन उत्पन्न वाढलेलं आहे.
हां हां, कारण इन्सेक्टिसाईडचं बघा, एक फवारणी घ्यायची म्हटले ते 3-4 हजार रुपये लागतात आणि आपलं प्लांट बेटर 1 लिटर म्हटलं तर 1200 रुपयाला आहे नाही का.
हो, 1200.
मग त्याची एक फवारणी झाली, आता तुमची फवारणी त्याची घेऊन किती दिवस झाले?
याची फवारणी कमी 10 एक 12 दिवस झालेली आहे.
तरी आत्ता कोणता बाकी अटॅक नाही? नाही का?
नाही, कोणताच अटॅक नाही.
हेच जर इन्सेक्टिसाईड रासायनिकचे फवारणी घ्यायची असती, अजून परत फवारणी झाली असती एखादी तुमची, म्हणजे तुमचा 6-7 हजार रुपये खर्च वाढला असता.
पूर्ण फवारणी घ्यावी लागली असते आता. पुन्हा खर्च वाढला. हो, वाढला असता.
हा तुमचा खर्च इथून कमी झाला है ना.
हो,
विधानिक तुमचं पीक चांगलं आहे नाही का, है ना.
पीकही चांगलं आहे.
उत्पन्नामध्ये फरक पडणार आहे, खर्चामध्ये कमी है ना.
हो, बरोबर.
बरोबर. बाकी शेजारी शेतकरी तुम्हाला काय विचारतायत का?
नाही, मी वापरले म्हणून अजून जास्त काय, मी कामानिमित्त बाहेर असतो, त्याच्यामुळे मी काय वापरलं अजून कोणाला काय सांगितलं नाही.
कोणाला बोलला नाही? हां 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 बरं बरं, मग चालेल की. बाकी मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी शेतकऱ्यांना बेस्ट सांगेन, ह्या कंपनीचे औषध तुम्ही बिनधास्त वापरा, रिझल्ट एकदम छान आहे आणि उत्पन्नसुद्धा 100% वाढणार याचं.
हां हां, बरोबर. तुम्ही जॉब करता बोलला, तुम्ही कुठे जॉब करता म्हणजे?
हो, मी जुन्नर या ठिकाणी जॉब करतो.
हां, बरं बरं बरं.
हो.
मग तुम्ही आता ही खतं वापरून आपले समाधानी?
हो, समाधानी, पूर्ण समाधानी.
ओके, चालेल. आणि तुम्ही कुणाकडून घेताय खतं?
मी आता किशोर बोर नावाचे एक गृहस्थ आहे आणि आमचे मित्र पण आहेत ते, त्यांच्याकडून मी औषधे घेतो.
बरं बरं. तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाव किशोर गोर, मोबाईल नंबर 9763152816.
बरं, चालेल. Thank you.